इचलकरंजी पोलिसांची ड्रग माफियांवर मोठी कारवाई, तीन जण अटकेत, बावन्न बॉटल प्रतिबंधित इंजेक्शनसह दोन लाख छत्तीस हजारचा मुद्देमाल जप्त. इचलकरंजी. मिशन झिरो ड्रग्ज या विशेष मोहिमेअंतर्गत इचलकरंजी शहर पोलिसांनी मोठी धडक कारवाई करत मेफेंटरमीन सल्फेट इंजेक्शन या प्रतिबंधित अंमली पदार्थांचा साठा जप्त केला. या कारवाईत तीन आरोपींना अटक करण्यात आली असून एकूण दोन लाख छत्तीस हजार नऊशे चौसष्ट किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. पोलिसांनी बावन्न बॉटल्स अंमली इंजेक्शन्स, साठ हजार रोख रक्कम, तीन मोबाईल फोन्स पंचेचाळीस हजार व दोन दुचाकी वाहने एक लाख दहा हजार असा मुद्देमाल जप्त केला आहे. अटक आरोपींची नावे पुढीलप्रमाणे आहेत. संग्राम अशोकराव पाटील, वय एकोणतीस, राहणार वृंदावन अपार्टमेंट, श्रीपादनगर, इचलकरंजी. सचिन सुनील मांडवकर, वय पंचवीस, राहणार यशवंत कॉलनी, इचलकरंजी. अभिषेक गोविंद भिसे, वय पंचवीस, राहणार लालनगर, इचलकरंजी. इचलकरंजी पोलिसांनी संग्राम पाटीलच्या घरासमोर सापळा रचला असता तिथून बाहेर पडणाऱ्या सचिन मांडवकरकडून पाच बॉटल प्रतिबंधित इंजेक्शन हस्तगत करण्यात आले. त्यानंतर संग्राम पाटीलच्या घरात झडती घेतल्यावर आठ बॉटल्स सापडल्या. पुढील तपासात दोघांनी अभिषेक भिसेचे नाव उघड केले. त्याच्याकडून सात बॉटल्स आणि त्याच्या घरी बावीस बॉटल्स मिळून एकूण एकोणतीस बॉटल्स जप्त करण्यात आल्या. तसेच साठ हजार रोख रक्कम देखील जप्त करण्यात आली. पोलीस अधिकाऱ्यांचे मार्गदर्शन व कारवाईत सहभागी अधिकारी. ही कारवाई कोल्हापूर जिल्हा पोलीस अधीक्षक म श्री योगेश कुमार साठे, अपर पोलीस अधीक्षक श्री अण्णासाहेब जाधव आणि उपविभागीय पोलीस अधिकारी श्री समीरसिंह सार्वे यांच्या मार्गदर्शनाखाली राबवण्यात आली. यात खालील पोलीस अधिकारी व कर्मचारी यांनी सक्रिय सहभाग घेतला. पोलीस निरीक्षक महेश चव्हाण, सहाय्यक पोलीस निरीक्षक एपीआय पूनम माने, पोलीस हवालदार पोलीस हवा अनिल पाटील इंगवले, चालक पोलीस अंमलदार सुनील पाटील एस डी पी ओ, फिरोज बेग, अमर शिरढोणे, बाजीराव पोवार, आदित्य दुंडगे, ताहिर शेख. या प्रकरणातील इतर आरोपी आणि संभाव्य वितरण जाळ्याचा शोध घेण्यासाठी तपास सुरू असून इचलकरंजी पोलिसांनी शहरातील इतर ड्रग नेटवर्कवर लक्ष केंद्रित केले आहे. पुढील काळात आणखी मोठ्या कारवाया होण्याची शक्यता आहे. शहरात कुठेही ड्रग्ज विक्री, सेवन वा साठा संबंधित माहिती असल्यास नागरिकांनी ती पोलिसांना गोपनीयरित्या कळवावी, असे आवाहन इचलकरंजी पोलीस निरीक्षक भाण यांनी केले आहे.
Hey there. Subscribe to my channel. And also press this bell icon.